माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्यामुळं काँग्रेसचा बालेकिल्ला अशी ओळख निर्माण झालेल्या सांगली लोकसभा मतदारसंघात संजय काका पाटील यांनी कमळ फुलवून दाखवलं आणि नंतरच्या काळात संजय काका पाटील यांनी जिल्हा परिषद, महापालिका, पंचायत समित्या आणि नगर परिषदांमधील काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता संपुष्टात आणली होती. आणि याच संजय काका पाटील यांचा राजकीय प्रवास आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. संजय काका पाटील यांचा जन्म 4 जानेवारी 1965 रोजी सावर्डे येथे झाला. डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या सांगलीतील विलिंग्डन महाविद्यालयातून इंटरमिजिएटपर्यंत त्यांनी शिक्षण घेतले. सांगली जिल्ह्यात त्यांची ओळख दिवंगत RR Patil यांचे कडवे विरोधक अशीच होती. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील चिंचणी येथील असलेले संजय रामचंद्र पाटील म्हणजेच संजय काका हे तासगावचे माजी आमदार कैलासवासी दिनकर आबा पाटील यांचे पुतणे आहेत. दिनकर आबा यांना गुरु मानून त्यांनी राजकारणात सुरुवात केली. तासगावचे माजी आमदार कैलासवासी दिनकर आबा पाटील या आपल्या काकांच्याकडूनच बालपणापासून खासदार संजय पाटील यांना राजकारणाचं बाळकडू मिळालं. त्यांचे वडील पोलीस उपाधीक्षक म्हणून सेवानिवृत्त झाले होते. त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात सांगली नगरपालिकेत नगरसेवक पदापासून झाली आणि त्यानंतर काही वर्षातच त्यांना उपनगराध्यक्षपद मिळालं होतं. त्यानंतर त्यांनी पुन्हा मागे वळून कधी पाहिलंच नाही. त्यानंतर ते जिल्हा परिषद सदस्य झाले. कैलासवासी RR आबा पाटील यांच्या विरोधात त्यांनी दोनदा आमदारकी लढवली, पण त्यांना त्यामध्ये यश मिळालं नाही. संजय पाटील यांनी 1996 साली युवक काँग्रेसच्या माध्यमातून राजकारणाला सुरुवात केली. ते युवक काँग्रेसचे सांगली जिल्ह्यातील अध्यक्षही होते. सुरुवातीच्या काळात त्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं. 1995 साली विरोधी पक्षात असताना संजय काका पाटील यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून सातत्यानं आवाज उठवून शिवसेना भाजप युती सरकारला भंडावून सोडलं होतं. 1999 साली संजय काका पाटील यांनी काँग्रेसच्या तिकिटावर कवठे महांकाळ मतदारसंघातून माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दिवंगत नेते RR Patil यांच्या विरोधात निवडणूक लढवली. या निवडणुकीत त्यांचा निसटता पराभव झाला. 2004च्या विधानसभा निवडणुकीत संजय काका पाटील यांनी अपक्ष उमेदवार म्हणून RR पाटलांना पुन्हा एकदा आव्हान दिलं. मात्र या निवडणुकीतही आबांनी बाजी मारली आणि नंतरच्या काळात संजय काका पाटील राष्ट्रवादीत गेले. राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांना विधान परिषदेवर पाठवण्यात आलं.
काही काळ राष्ट्रवादीत काढल्यानंतर 2014 साली लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर संजय पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपनं त्यांना थेट खासदारकीची उमेदवारी दिली. भाजपचा हा विश्वास सार्थ ठरवत संजय काका पाटील यांनी वसंतदादा पाटलांचे नातू आणि काँग्रेसचे उमेदवार प्रतीक पाटील यांचा 2,38,000 मतांनी पराभव केला आणि नंतरच्या काळात त्यांनी सांगली जिल्ह्यात भाजप पक्षाचा आणखी विस्तार केला. त्यामुळं 2019 मध्ये भाजपकडून पुन्हा एकदा संजय काका पाटील यांनाच उमेदवारी देण्यात आली. या निवडणुकीतही त्यांनी स्वाभिमानीच्या विशाल पाटील आणि वंचित बहुजन आघाडीच्या गोपीचंद पडळकर यांना पराभवाची धूळ चारली. आता 2024च्या निवडणुकीसाठी त्यांच्या पक्षातील लोकांचा त्यांना विरोध असून सुद्धा भाजपनं आणखी एकदा त्यांच्यावर विश्वास दाखवून त्यांना तिसऱ्या वेळी उमेदवारी दिली. त्यांच्यासमोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचं कडवं आव्हान उभं आहे. येत्या 4 जूनला कोण कुणाला मात देणार हे समजेलच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.